मूळची थायलंड देशात मोठ्या प्रमाणात पिकवली जाणारी आणि जगभरात मोठी मागणी असणारी थायलंड बोरं आता पुणे जिल्ह्यातही उत्पादित होऊ लागली आहे. हा प्रयोग आपल्या शेतात राबवला आहे जिल्ह्यातील नारायणगावच्या शेतकऱ्यांनी.
आकाराने चिक्कूसारखी, रंगाने हिरवी, थोडीशी पिवळसर, आतून सफेद आणि चवीला सफरचंदासारखी ही फळे आहेत. थायलंड बोर नारायणगाव येथील नेहुरकर बंधूंनी आपल्या कोरडवाहू शेतात नोव्हेंबर 2013 मध्ये 300 रोपांची लागवड केली. सध्या या फळांचा तोडणी हंगाम बहरत आलाय आणि ही वेगळी बाग पाहण्यासाठी आसपासचे शेतकरी गर्दी करतायत. या संदर्भात उत्पादक संजय नेहुरकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
मी रोपं आणता वेळेस इंदापूरला एक शेतकरी आहेत नाना राऊत म्हणून, त्यांच्याजवळून रोपांचं नियोजन झालं. तिकडून मी त्यांना फोन करून विचारलं, बुवा रोपं वगैरे अवेलेबल आहे का? त्यांनी रोपाची माहिती वगैरे दिली. मग तिकडून रोपं आम्ही घेऊन आलो आणि त्याच्यानंतर इथं रोपं आणल्यावर 12 बाय 8वर खड्डे वगैरे घेतले 1.5 बाय 1.5चे आणि मग त्याच्यामध्ये शेणखत वगैरे भरून काही बेसल डोस वगैरे टाकून त्या पद्धतीनं रोपांची वगैरे लागवड केली. ठिबक सिंचनाद्वारे त्याला पाण्याचं पण व्यवस्थापन केलं. रिकटचा जो हंगाम जो असतो हा मार्च, एप्रिल आणि मे ह्या 3 महिन्यामध्ये कोणत्याही महिन्यामध्ये रिकट वगैरे घेऊ शकतो. आणि माल चालू व्हायचा कालावधी जो आहे तो सप्टेंबर महिना किंवा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये माल चालू होत होतो. आणि जर माल चालू झाला तर याला जास्त करून मागणी मॉलची असते. काही लोकल बाजारपेठेमधली पण गिरायकं येतात आणि जागेवर आपण जशी ऑर्डर असेल, समजा कोणाला 20 किलोमध्ये लागत असेल, माल चालू होतात त्यावेळेला मला सुरुवातीला 60 रुपयेपर्यंत त्यांनी बाजारभाव दिलेले आहेत स्टार बाजारवाल्यांनी. त्यांनी काही पण.
इंदापूर तालुक्यातील नाना राऊत या शेतकऱ्याकडून नेहरकर यांनी ही रोपे खरेदी केली होती. रोपांची किंमत वाहतूक खर्च धरून सुमारे 20,000 खर्च आला होता. त्याने 30 गुंठे क्षेत्रात ठिबकचा वापर केला. नोव्हेंबर ते एप्रिल या दरम्यान या क्षेत्रात आंतरपीक म्हणून आणि टोमॅटोचं पीक घेतलं. यातून त्यांना 2 लाखाचं उत्पन्न निघालं. तोडणी हंगाम सप्टेंबर 2014ला सुरू झाला असून या बोराच्या झाडाला फांदीवर जेवढी पानं तेवढीच फळे लागली होती. हे या जातीचं वैशिष्ट्य आहे. बोरांचा आकार हा चिक्कू एवढा असून फळ सफरचंदासारखं गोलाकार असल्यानं याला ॲपल बोर असं नाव पडलंय. ही जात थायलंड देशातील आहे. फळ तोडून प्रतवारी करून वजन करून विक्रीसाठी पाठवली जातात. या संदर्भात उत्पादक संगीता नेहरकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
माझं नाव संगीता संजय नेरकर.
हे माल आम्ही 8 दिवसातून, म्हणजे जसं तोडायला तसं 8 दिवस म्हणलं तरी कंटिन्यू तोडतो. समजा ऑर्डर आली तर 10 किलो, 100 किलो, 1000 किलो, जशी येईल तशी तोडतो. आणि मुंबई मार्केटला शक्यतो 10 किलोचंच आम्ही पॅक.
मागील 2 महिन्यात खर्च वजा जाता 2 लाखांचं उत्पन्न त्यांना मिळालंय. अजून 1 ते 1.5 महिना ही बाग चालेल असा अंदाज नेहरकर यांना आहे. बाग संपल्यावर छाटणी करून ते पुन्हा आंतरपीक घेणार आहेत. आंतरपिकातून मिळालेला नफा आणि बोर उत्पादनातून असा दुहेरी फायदा त्यांना होणार आहे. एकदा लागवड केल्यावर या बोरांचं उत्पादन साधारण 20 वर्ष घेता येईल. बाजारपेठेत मोठी मागणी असल्यानं अनेक शेतकरी हा प्रयोग पाहण्यासाठी नेहरकरांच्या बागेवर गर्दी करतायत. प्रतिनिधी स्मिता शिंदे, NTV news, Junnar.